शिवला काय तुझं तोंड? तुला सारवायचंय म्हणजे काय बायको अंगावर घालतो काय होय रे? हा बघ की आता, बघ की थुकतो इथं येऊन, मुदाम थुकतोय अगं दारात येऊन. हा हा आणि चाबरी म्हणते की बाया पाहुण्या माणसांनी तर बोलायचं नाही, ही चाबरी म्हणती. हा आमच्या आई बापाचं घर आहे इथं, आमचा हक्क आहे. आता आई बाप होते तेव्हा जाऊ दे म्हणलं, पण आता चलो देणार नाही. ए तू बोलू नको लय काय. ए बोलायचं नाही तू लय. हा बोललं तर मला भांडते ती दोघं दुईकुंड मला भांडते ती ही. आणि एकाने तर सकाळ सकाळ तमाशा केलाय. रोखठोक लावणार इथं आणि इथंच राहणार. आणि हो ह्यो दार बघतोय, तांब्या भरून पाण्याला चुळबुळला करतोय इथं. हा आमच्या दारात थुकायचा काय संबंध तुझा होय रे? हा राहा का जावं आम्ही अजिबात. हा हा तुझा सत्तावीस हजाराचा असू दे नाही तरी छप्पन हजाराचा असू दे, आम्हाला काय करायचंय? हा तीच म्हणलं कुशाला तो आता तुला सांगते, तू एक तांब्या भरून चुळबुळला करतोय, थुकतोय आणि म्हणते बाथरूम सगळे जाते त्या हागायला आणि मी घासते. आम्ही काय बाथरूम कसं आलो नाही? हा आ काय आमचं नडलंय बाई, आम्ही काय बाथरूम कसं आलोय? घासणार ते पिवळं तरी पडू दे हळदी सारखं. मग सांगायचंच नाही, तुझा संबंध काहीच नाही. ए तुझा संबंध काय आहे? आणि तू तिथं घरात बसून बोलू नकोस. हा तुला वाटत असेल पण बहिणी बहिणी एक आहे, कुटुंबा करून तुझा कुटुंबा कळलं का? हा हा ये ग, ये ग, ये ग, थांब ग. नाही की ए काय चाप धरून आलेले चाबरी होय ग? अ चाबरी चाप धरून येते माझ्या अंगावर चाबरी. हा नाही तुझा कोंबडा हा ती पोप पाडते ती कोंबडा होय. तसंच तसंच करावं लागल. अगं जशी मी काल आली का नाही तशी तुला सांगते, हिला ह्या चाबरीला आणि तो बारका चाबरा अडचण झाली माझी ह्यांना अडचण.
हा
ए कोण का तू? तुला मी ओळखत नाही.
रोखोक लावायची काय
तू कोण? मी तुला ओळखत नाही.
होय.
हा
दोन हजार अठरा मध्ये तुमच्या भावावर लग्न लावून दिलेली बाई.
कुठला भाव?
बायको आहे.
कुठला भाव? कुठला भाव?
त्या काय म्हणते ना फोन मध्ये इथं या मला भांडाय.
ए कुठला भाव? कुणाचा भाव? कुठला भाव? कुठला भाव?
तुमच्या पाठीवर जन्माला आलेला भाऊ.
कोण माझ्या पाठीवर? माझ्या पाठीवर कोण नाही आला, एक बी नाही आला. हे भाव आहे तर या आणि येतोय ताब्या भरून पाणी किती चुक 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 थुकतोय. अरे काय माणसं राहतात का जनावर इथं? हा येड्या बिड्या म्हणू नको, नाही तर खरंच दगडायचे काय की.
गोळ्या खावा, गोळ्या खाल्ल्यावर परिणाम झाला.
हो हा खाल्ले ते की तू नको सांगू, तू सांगू नको मला गोळ्या बिळ्या खायच्या. हा
गोळ्या खावा उग आमच्यावर ताव काढू नका.
मस्करी हाय बाय म्हातारे, मस्करी हाय बाय.
बघा कसं म्हातारीला बोलते तर. आजी आहे, आजीला किती रिस्पेक्ट देते का बघा.
कशाची चेष्टा, कशाची मस्करी? काय काय बघायला लावते ग? हा काय बघ, ए तुझं काय चाललंय? हिडिओ काय करू? कुणाचा काढतो हिडिओ? आमचा हिडिओ व्हिडिओ काढू नको.
कोण आहे का व्हिडिओ काढणारा?
यो यो बारका चाबरा.
त्याला म्हणा तुझा तर कोंबडं तोंड खाणे तिथं येऊन.
आणि तू ये, मी तुझी वाट बघते, तू लवकर ये इकडं.
या आणि तर या हे गोळ्या चालू बहिणीला आहे तिथे घेऊन जावा बहीण तुमच्या तिथे.
हा हा अगं मला गोळ्याचा तू इथनं तर आता हलत नाही मी.
हलूच नको तिथं.
हा ही चाबरी म्हणती की तुमची बहीण घेऊन जा, तिला गोळ्या चालू आहेत आणि एक चाबरा हिडिओ.
बहिणीला घेऊन जावा इथं लय आमच्या उपासा तापासा तिचा बसा.
आज तू हिडिओ काय लोकांना काढून दाखवतो?
तिथंच राहा.
लोकांना काढून काय सिद्ध करतो? अरे लोकांना माहिती आहे कोण चाबरा आहे आणि कोण नाही. ती चाबरा गुंड्यांना जिथं खाया भेटाल तिथं गोड बोलणार आहे अवलादी. हा
तिथंच राहा, तिथं अजिबात हलू नको तिथं.
नाही नाही मी कशाला हलतीये?
आणि ती लय वळा वळा करते ना, तिला जरा दाब तिथं. शायनिंग हाणायचं काम नाही करायचं.
आणि बघ की दारात तिथे एकी तुझ्या झिपरीचाच गाणा धरते.
मला बाहेरच यायचं नाही.
हा
तिला चिपऱ्या धरू नको, पण तिचा कोंबडा उपट पाहिला.
कोणाचा कोंबडा?
तिचा कोंबडा उपसायचा आहे.
माझा को- कोंबडा ती सरकारी कोंबडा.
हा मला म्हणती आज सांगती आईला सांगती, हा सगळी हाकते ती आणि बाथरूम काय धुवायला होत ह्यांना.
मग माझ्याशिवाय कोण करत असतंय का बाथरूम?
हा
शेताची कामाची माणसं.
आम्ही काय जे बाथरूम धुवायला आलोय का इथं?
आता तुमचं ऐकून घेणार नाही काय?
ए तू हिडिओ काढू नका, तुला सांगते मी. माझा हिडिओ काढायचा तुला काय समज नाही आब्या? तू बिना कामाचं डोकं माझं चिडवू नकोस. काय तू काय हिडिओ काढतोय रे? हं?
काढू द्या की, काय खरं आहे ते दाखवायला,
दाखवा नको त्याला.
हं?
काय खरं आहे ते. किती बहिणी आमच्यावर दादागिरी करतात बघायला नकोय लोकांना.
काय जनतेला दाखवतोस? ए ए ए
ए! मागं दगडा डोक्यात घाल. बघ- बघितलं का बाबा बहिणीला कशी आणते या?
आ तू काय म्हणते काय? काय म्हणतेस काय? या का इकडे, या इकडे थांब.
आणते बघितलं का?
मी काहीच म्हणत नाही.
दोघांना बी मारते.
लय मारणार
का लय दादागिरी करतात आमच्यावर. नाही मला यायचं.
तर मला हाणलं बाबा बहिणीनं, आत गेली या. मला मारलं मारलं, आता आत गेली या भांडणं करायला.
मला बाहेर काढायची काय गरज आहे? मला बाहेर काढायची गरज नाही.
नाही का?
मला बाहेर काढायची गरज नाही. तुम्ही व्हा बाहेर.
बाहेर निघ.
तुम्ही व्हा बाहेर.
चल.
तुम्ही व्हायचं नाही. आमच्या घरातनं ए माझ्या अंगावर आमच्या घरातनं बाहेर निघायचं. आईच्या घरात जायचं, आमच्या घरात बाहेर व्हायचं. चल बाहेर. आमच्या घरात बाहेर
हा उग ह्यांनी नाटक लावले ते माझ्या माग हालत नाहीत ना. आता मी खुर्ची बसून अशी राहणार आई सारखी. मला दम भरला. आणि ह्यो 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 ह्यो
बरं आहे बाया तुमच्या आमच्यावर.
अगं लावलं तुला मारल मार का मी ग बस.
ह्यो ह्यो ह्यो. त्यांना मस्ती लावली इकडं
पिंकी लोकांच्या जीवावर बोलत नाही आता, स्वतःच्या जीवावर बोलती या.
इकडं इकडं.
लय टमाटामा बोलणार नाही.
आधी भांडी काय काय आहेत ना माझ्या आईची सगळे भांडी इकडे धुवून घे.
माझ्या माझ्या भांड्यावर अधिकार दाखवायची गरज.
आ माझ्या आईची कढई ती वाटक अजून काय काय तिकडं धुवून द्यायची, धुवून करून खाल्लेलं करून खाल्लेलं धुवून इथं द्यायचं.
जावा धुवून जावा करा घासा तिकडे का तुम्हाला भांडी पाहिजे तर घ्या की.
हा हा आ मग आम्हाला मूड आलाय काय?
आम्ही कुणाच्या भांडायला मूड मध्ये नाही काय.
होय काय ए चाबरे, आम्हाला मूड आलाय काय ग?
मला लई छंद आहे तर तुम्हाला त्या माळाच्या बहिणीला लई छंद आहे.
चाबरे गुंड हो का तुला म्हणते माळावच्या पहिले. हा होय ग, गरीब कुणाच्या झाप्या वाण्याचे.
मला ना
हा
मला झाप्या वाहनाची म्हणायचं नाही हो काय
झापी अगं लय झापे काल कापी तू तर आहे.
उगं माझ्यापेक्षा मोठे आहे म्हणून मी ऐकून घेते, नाहीतर मला बी येतं बोलायला तुमच्या.
हे आणि हे तू इडिओ काढलाय ना, तो इडिओ तसा टाक,
काढा व व्हिडिओ काढा सारखं वय ह्यांच्या ह्यांच्यावर दादागिरी
इडिओ काढा तसा टाक तू तुझा. हा
टाकणार काय? तुम्हाला भेटतोय काय?
आपल्या
हा, टाक
तो तुम्हाला भेटतोय काय?
दादागिरी करायची.
मी आमच्या आधार करताय बाई.
ए टाक ए तुझा अत्याचार.
हा
अरे माझा मी आल्यापासून हिचं तोंड फुगलंय, ह्याचं तोंड फुगलंय, अडचण व्हायला लागली काय माझी तुम्हाला?
आमच्या आधार करताय काय होय का इथं?
हा होय रे
हा
बघ की यानं जरा बंद करायचं का यांच्या ना?
अहो तिथनं लय टमाटामा बोल नका, हिथं या काय घेऊन जावा तुमची बहीण, आम्हाला अडचण होती.
ए कुत्रे काय म्हणतीस?
आणि माझ्या कोंबडा आणि तोडायचे काय संबंध आहे? माझा आहे, माझी लाईफ आहे, मला कोंबडा पाडू द्या नाही तर तिकडं तुरा काढू द्या.
तिची लाईफ आहे असं चार केस इथं घेऊन हिंडायची,
आम्ही आम्ही तुमच्या केसाला काय बोलतो का? मग तुमची बी आम्हाला बोलायची गरज नाही.
अशी चार केस इथं घ्यायची. पण जाऊ दे, ठेवू का फोन? ह्या मला बघू दिस ह्यांचं काय आहे ते एकदा बघू दिस ग मला.
ऐकू द्या की त्यांना.
वड बाहेर.
हा हा तिला तिला
आई बापाकडे हाकल तिच्या.
हो, लग्न करून आली इथं वडायला नाही कुणी बी बाहेर आली.
हा.
तुझा तुझा नवरा.
अहो चार लोक करतील की न्याय माझा.
ए, कुठली येते ते?
माझं बिना करायचं या.
काय नाही चार लोकांनी नाही काय आणून पाकट राहते.
कुठले चार लोक आणि इकडे चल.
हा सारखं वय तुमची दादागिरी आमच्यावर,
माझ्यावर दादागिरी करतात येऊन माझ्या घरात.
इथंच अ इथं बसून राहणार आणि चार लोक उभा कर चल.
आमच्यावर तुमची दादागिरी वय आता नाही की चालू देणार.
ए चार लोक नाही चाबरे.
सासू होत तवर घेतला, आता नाही.
ए चाबरे, ए चाबरे, चार लोक घेऊन ये जा पळ.
आता सासूच्या माघारी आम्हाला सही
आणि का कुठली येते ते मला बी बघू दे, त्यांचा बी दगड फेक कर.
तिथून हालूच नको तुला सांगते या.
नाही नाही मी हाला आली वे तेव्हा
हा.
नाही तर राहायला आली ती, हाला आली होता ती.
चला आम्हाला हाकलाय आलाय.
राहिला.
आम्हाला
आम्हाला हाकलून द्यायला
आता
माहिती की
हाकलून द्यायला.
घरचा बाजार भरून आ- काय ती सा- सामान भरून घेऊन यायचंय मला.
बहिणी बहिणीचा बहिणी बहिणी बहिणीचा प्लॅनिंग झालाय आम्हाला हाकलून काढायचा.
हा हा
आम्हाला ती आम्हाला ती घराच्या बाहेर काढायला आली ती जाते
पण आम्ही नाही की आता जमणार,
राईट.
होता.
आम्ही तुम्हाला नाही की आता जमणार.
आव्याला तुला आणि त्या राजाला इथं राहू द्यायचा नाही.
बघू की कसं राहू देत नाही.
हा आई यायची एक जणी.
येऊ दे की काय करते त्याचं, मारत्याला हाणत्याला याच्या पलीकडे काय करते.
अगं मी मारायची हाणायची नाही तुला, पण तुझं
आणि माझा टावेल कुणाला होय माझा टावेल कुणाला विचारून घेतला होता? कोणी घेतला होता टावेल माझा?
हिडाय लावेल हिडाय.
हा
घरात नाही लागत नाही टायवर विचारून घ्यायची.
मग नाही बाया खाल्लं पिलंय माझ्यावर दादा
नाही नाही माझा टावेल माझा टावेल कुणाला घेतला होता विचारून?
या घेतला नाही ते तुमचा भाऊ आणि तुम्ही बघायचं.
हा ए ती बंद कर रे व्हिडिओ, बंद कर तुझा व्हिडिओ.
ठेवा ठेवा चालू काय नाही होत.
आमचा व्हिडिओ काढू नको, तुझा तू काढत बस तिकडं पळ.
म्हणजे बरं काय आमच्या अन्याय होता ते काय आम्ही स्वतः करायचा का?
ए तुझ्या कोण अन्याय करत नाही, तू तुझी तुझी लायकी काय आहे माहिती आहे.
लायकी बघा, लायकी सांगतात ते लायकीची लायकी
हा तुझी लायकी माहिती
तुला आपला मर्द आहे तू.
सारखं सारखं येते तर आमच्या बरोबर भांडण करते,
बघ की. हा
भांडण करतात ते येऊन.
लोकांना ऐकावणं करते ना वय. आता बस की तुमचं नाही की ऐकून घ्यायचं.
होय नको की घेऊ. अगं तू तर अगं तू तर लय फुडली,
अगं तिथं डिलिव्हरी वड वड म्हणते की तुला.
लय फुडली तू
अहो मी हिरोईन नाही हो तुमच्यासारखी, असू द्या माझं डिलिव्हरी होत.
फुडली. अगं बाय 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 फुडली. ए जाऊ दे मला, हे माझं डोकं माझं लय होतंय.
ती उकडत चालू.
मला बघू ते पाणी आहे.
एकोण ते कोण येऊन आमच्यावर.
आम्हाला आमचं पडलंय, आम्हाला नाही कोणाच्या तोंडाला लागायचं पडलं. आम्हाला आमचं पडलंय म्हणलं, आम्हाला नाही कोणाच्या नादी लागायचं. आम्हाला आमची लेकरं बाळ परपंच पडलाय.
पण काय नाही ना घरात बोलायची ह्याची ह्याची.
काय नाही बिनधास्त काढायचं, ते खरं खोटायचं दाखवायचं, किती आपल्या दादागिरी करते ते बघू दे.
आम्हाला अन्याय पाहिजे, न्याय नाही न्याय पाहिजे, नाही अन्याय होतोय आमच्यावर. बघितला का बाबा बहिणीनो तुम्ही? आणि तुम्हाला वाटतंय लय ते आहे ती शाबूत आहे ती, म्हणजे ते देवण जेवण तर रावणचे रावण आमच्या आमच्या दादा घरी माझ्यावर दादागिरी करते ते दादागिरी.
सकाळी बी काय काय म्हणते भाऊ बहिणींनो, आज आईचे ते आहे बरं का, जेवण आहे जेवण आहे, ह्याचे जेवण आहे महिन्याचं. तर सकाळी काय म्हणते या आईला म्हणते जायला मामा मारून टाकले म्हणते मला. आईचे लय व्हायचे म्हण म्हणते या अडचण लय हो होत होती तुला आईची अडचण, त्याच्यामुळे माम तो त्याच्यामुळे तो तू त्याला तुम्हाला टाकले मारून. आता भाऊ पण आता मला तर राहिलं माझ्या बरोबर मला असं बघायचं असतं तर मी लय दिवसापूर्वी आई बरं मी असं केलं असतं, पण मला आई मला असं नव्हतं ना करायचं भाऊ बहिणींना, तसं काय केलं पण नाही मी. पण हे मग सकाळी म्हणते की तोच आला तू मारलं या. आता आता मग काय भाऊ बहिणींनो, आता आला मी मारलं तर मारलं या, मी आयला मारलं या. मग मला आईची लय ते होत होते ना, आईची मला लय ती चिड होती आईची. आणि सारखं सारखं आई मला बी कुठं कुठं हुडकायची यायची ना भाऊ बहीण, मग माझ्या मागा मागा कुठं पण यायची मला बघायला. तर त्याच्यामुळे मी आईला टाकले मम्मा पप्पा टाकले बघा मारून. काय बोल बोलतात भाऊ बहीण आणि तिथं पडा पाहिजे तर हो का. मागाच्या आईची मावशी जेवली या, आता होतं जेवण मावशी जेवण. चला आले वाटतं, चला भेटू पुढे मध्ये नक्कीच.